श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे व्हिडिओचं थंबनेल आणि व्हिडिओचं टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी कुठली नवीन गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जो स्क्रीनवरती पिंक कलरचा पाऊच दिसतोय तो पाऊच मी कशा पद्धतीने बनवलेला आहे त्याची अगदी डिटेल्समध्ये माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही देखील तुमचं A T M card, Aadhaar card, त्याच्यानंतर फोटोज, क्रेडिट कार्ड वगैरे किंवा छोटे छोटे कार्ड्स असतात इम्पॉर्टन्स जे आपण जपून ठेवलेले असतात ते कार्ड्स, त्याच्यानंतर की वगैरे जे असते आपली कपाटाची, लॉकरची, ह्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या एकाच ठिकाणी आपण स्टोअर करून ठेवू शकतो या पाऊचमध्ये. तर जर तुम्हाला असा पाऊच बनवायचा असेल तर नक्की आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला देखील हा पाऊच अगदी इझिली बनवता येईल. मी फक्त एक्झाम्पल दिलं या या कारणासाठी हा पाऊच आपण वापरू शकतो. बाकी तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला हव्या त्या वस्तू याच्यामध्ये ठेवू शकता. हा जो पाऊच आहे मल्टीपर्पज पद्धतीने आपण वापरू शकतो. तर बघा, हा पाऊच बनवण्यासाठी आपल्याला सहा इंच रुंद आणि चोवीस इंच लांब अशा पद्धतीचं अस्तर आणि मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर परत एकदा सांगते, आपल्याला सहा इंच रुंद आणि चोवीस इंच लांबीचं अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अस्तरवरती मेन फॅब्रिक हे सरळ बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे मेन फॅब्रिकची सरळ बाजू ही अस्तरवरती आली पाहिजे. ते का, कारण की आपल्याला टिप मारून झाल्यानंतर हे पलटी करायचं आहे आणि पलटी केल्यानंतर आपली मेन फॅब्रिकची बाजू आहे ती वरच्या बाजूला येते. त्याच्यासाठी आता सध्या आपल्याला मेन फॅब्रिकची बाजू आहे ती आतमध्ये ठेवायची आहे, म्हणजे अस्तरच्या वरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला चारही बाजूने टिप मारून घ्यायची आहे आणि थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, जेणेकरून तिथून आपला हा कपडा आपण पलटी करू शकतो. तर मी अगदी डिटेल्समध्ये छोट्या छोट्या गोष्टी देखील एक्सप्लेन करून सांगत आहे. त्याचं कारण की ज्या मैत्रिणींना स्टिचिंग येतं त्यांना ह्या गोष्टी पटकन लक्षात येतील, पण या उलट ज्या मैत्रिणींना अजिबातच स्टिचिंगबद्दल माहिती नाही आहे किंवा अशा पद्धतीच्या पर्स ह्या त्या मैत्रिणी पहिल्यांदाच बनवत आहे त्या मैत्रिणींसाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप यूजफुल ठरतील. यासाठी मी अगदी डिटेल्समध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगत आहे. तर बघा, टिप मारून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने नॉचेस देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून कपडा ज्यावेळेस आपण पलटी करतो त्यावेळेस फिनिशिंगला व्यवस्थित दिसतो, व्यवस्थित येतो यासाठी. तर बघा, आता आपले नॉचेस देऊन झालेले आहे. त्याच्यानंतर कॉर्नरवरती देखील अशा पद्धतीने आपल्याला कट्स देऊन घ्यायचे आहे. याने होतं काय की पलटी केल्यानंतर फिनिशिंग व्यवस्थित येते. तर बघा, आपण जी थोडीशी जागा ठेवली होती टीप मारताना त्या जागेच्या तिथून आपल्याला हा कपडा पलटी करायचा आहे. तर ज्या ठिकाणी मला वाटते की अगदी स्लोली दाखवायला हवं त्या ठिकाणी मी व्हिडिओ अगदी स्लो तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा पाऊच बनवणार असतील त्यांना देखील अगदी इझिली अशा पद्धतीचा पाऊच बनवता यावा यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कपडा पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीचे जे पाऊच आहे तुम्ही येणाऱ्या संक्रांतीला हळदी कुंकू वगैरे ज्यावेळेस असेल त्यावेळेस वाण म्हणून देखील देऊ शकता. अशा पद्धतीचे पाऊच घरच्या घरी देखील बनवू शकता जर तुम्हाला स्टिचिंग वगैरे येत असेल तर. आणि जर तुम्हाला स्टिचिंग वगैरे येत नसेल तर तुम्ही जवळपास तुमच्या इथे कुणी असे पाऊच बनवून देत असतील तर त्यांच्याकडून अशा पद्धतीच्या पाऊचचे स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवून बनवून घेऊ शकता. तर येणाऱ्या संक्रांतीसाठी वाणाच्या आयडिया मी तुम्हाला या ठिकाणी इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे इथून पुढचे व्हिडिओ देखील न चुकता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला जर अशा पद्धतीच्या वस्तू येणाऱ्या संक्रांतीसाठी वाणांसाठी हव्या असतील तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता व्हिडिओ बघून. तर बघा मैत्रिणींनो, कपडा पलटी करून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणाहून कपडा पलटी केलेला त्या ठिकाणचा कपडा जो आहे आपल्याला थोडासा आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तिथे आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला पाऊच बनवण्यासाठी कपडा कशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर बघा अस्तरची जी बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये फोल्ड करून दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करायचा आहे. तर बघा मी परत एकदा दाखवते, अस्तरची जी बाजू आहे ती आपल्याला वरच्या साईडने ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर बघा मेन फॅब्रिकची बाजू जी आहे खालच्या बाजूने आहे, तिथून आपण वरच्या साईडला एक प्लेट टाकलेली आहे, त्याच्यानंतर परत खालच्या साईडला एक प्लेट टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर परत आपण वरच्या साईडला एक प्लेट टाकत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने अशा पद्धतीच्या प्लेट्स टाकू शकता. तुम्हाला पाऊच किती मोठा पाहिजे किती छोटा पाहिजे त्यानुसार तुम्हाला एक कप्पा पाहिजे, दोन कप्पे पाहिजेत का तीन कप्पे पाहिजेत त्याच्यानुसार तुम्ही प्लेट्स टाकू शकता. तर या ठिकाणी मी दोन कप्प्याचा पाऊच बनवत आहे, त्यानुसार मी अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघितला किंवा व्हिडिओ परत परत बघितला या ठिकाणी तर तुमच्या लक्षात येईल. आता ज्या कोणी मैत्रिणी स्टिचिंग वगैरे करत असतील किंवा अशा पद्धतीचे पाऊच बनवत असतील तर त्यांना ही प्रोसेस सोपी वाटेल, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा पाऊच बनवत असतील तर त्या मैत्रिणींना हा जो व्हिडिओ आहे एकदा दोनदा जर बघितला म्हणजे ही जी प्रोसेस आहे अजून एकदा दोनदा बघितली तर तुमच्या लगेच लक्षात येईल. तर बघा ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे पाऊच बनवता येतात किंवा ही प्रोसेस लगेच लक्षात येत असेल त्यांनी थोडंसं इग्नोर करा, पण ज्या मैत्रिणींना हे पाऊच बनवता येत नाही आहेत, ते पहिल्यांदाच बनवणार आहेत, स्टिचिंगबद्दल जास्त माहिती नाही आहे, त्या मैत्रिणींसाठी मी ह्या सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये सांगत आहे. तर बघा आपण लेफ्ट अँड राईट साईडला आता अशा पद्धतीने टिप मारून घेणार आहोत. तर बघा, सुरुवातीला मी इकडे अशी टिप मारून घेत आहे, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या अपोजिट साईडला देखील टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी कपडा थोडासा जाड होतो, कारण की दोन तीन फोल्ड आलेले असतात, त्याच्यामुळे बऱ्याचदा टिप वगैरे बसत नाही. म्हणजे फुल शटलला हा प्रॉब्लेम येत नाही, हाफ शटलची मशीन जर असेल तर बऱ्याचदा असे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळेच मी या ठिकाणी हे जे फोल्ड आहेत ते कमी घेतलेले आहे, म्हणजे दोन कप्प्याचाच पाऊच बनवलेला आहे. नाहीतर ह्याच कपड्यामध्ये आपण तीन किंवा चार कप्प्याचा पाऊच देखील बनवू शकतो. पण तो पाऊच बनवताना फोल्ड जास्त येतात आणि फोल्ड जास्त आले की हाफ शटल मशीन जर असेल तर जाड कपड्यावरती टिप बसत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी मी दोन कप्प्याचा पाऊच बनवलेला आहे. जर तुमची मशीन फुल शटलची असेल तर तुम्ही दोन कप्प्याऐवजी तीन किंवा चार कप्प्याचा पाऊच देखील बनवू शकता. तर तसा जर पाऊच बनवला तर थोडासा उंचीला कमी होईल, रुंदीला तेवढाच राहील पण उंचीला कमी होईल आणि कप्पे ॲड होतील. आणि जर आपण पाऊच कमी बनवले म्हणजे कप्पे जर कमी बनवले तर उंचीला पाऊच थोडासा मोठा दिसतो आणि कप्पे कमी होतात. तर बघा, आता आपल्याला अशा पद्धतीने वरच्या साईडला स्टिक लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पाऊच आपण बंद करू शकतो. चैनीचा देखील पाऊच बनवता येतो, पण बऱ्याच मैत्रिणींना चैन लावताना वगैरे अडचणी येतात, बऱ्याच मैत्रिणींना रनर वगैरे ॲड करता येत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज वेगळं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करूया, चैनीचा पाऊच नको म्हणून या ठिकाणी मी स्टिकचा वापर करत आहे. अशा पद्धतीचे जे स्टिक वगैरे असतात ते आपल्याला टेलरिंगच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळून जातात, किंवा तुमच्याकडे अशा पद्धतीचं स्टिक अवेलेबल नसेल तर तुम्ही टच बटनचा वापर देखील करू शकता. ते तर तुमच्या जवळच्या लोकल मार्केटमध्ये अगदी इझी मिळून जाईल तुम्हाला. तर ते प्रेसचं बटन असतं, ज्या मैत्रिणी स्टिचिंग वगैरे करतात त्यांच्या लक्षात आलं असेल मी कोणत्या बटनबद्दल बोलत आहे ते. स्टिकच्या ऐवजी त्या बटनचा वापर तुम्ही केला तरी चालू शकतो, पण माझ्याकडे या ठिकाणी स्टिक अवेलेबल होतं त्याच्यामुळे मी या ठिकाणी स्टिक लावून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने चारही बाजूने आपल्याला स्टिकला टिप मारून घ्यायचे आहे आणि ते स्टिक एकमेकावरती चिटकतं, त्याच्यामुळे आपला पाऊच हा आपण अशा पद्धतीने पॅक करू शकतो. डॉक्युमेंट्स वगैरे ठेवल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये काही सामान ठेवल्यानंतर. बघा, आपला अशा पद्धतीचा हा पाऊच बनवून झालेला आहे आणि हा पाऊच बनवायला एकदम सोपा आहे. मी व्हिडिओ बनवत होते त्याच्यामुळे मला एवढा वेळ लागलेला आहे. बाकी जर व्हिडिओ वगैरे न बनवता जर मला हा पाऊच बनवायचा असता तर यापेक्षाही कमी वेळेत माझा पाऊच बनवून झाला असता. तुम्ही देखील अशा पद्धतीचा पाऊच घरच्या घरी बनवू शकता. नक्की अशा पद्धतीचा पाऊच घरच्या घरी बनवा.
जेणेकरून तुम्हाला देखील या पाऊचचा उपयोग मल्टीपर्पज गोष्टींसाठी करता येईल. तर बघा मैत्रिणींनो, हा पाऊच ज्यावेळेस मी बनवायला घेतलेला त्यावेळेस बाळ झोपलं होतं, मध्येच बाळ उठलं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता अर्धा पाऊच बनवून झाला आहे तर तो नको ठेवायला, ठेवलं काम करायचं की मग परत तसाच बनवायचा राहून जाईल, म्हणून मी बाळाला घेऊन हा पाऊच बनवत होते. पण बाळाला घेऊन पाऊच बनवत असताना पाऊचकडं जास्त लक्ष न देता जास्त लक्ष माझं बाळाकडे होतं आणि त्याच्यानंतरच मी पाऊच बनवत होते. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लहान मुलांची काळजी घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच कुठलंही काम करायचं आहे. मी ह्या गोष्टी सांगते कारण व्हिडिओच्या सुरुवातीला नाही पण व्हिडिओच्या मध्ये तुम्ही बघितलं असेल बाळ माझ्या मांडीवरती बसलं होतं ज्यावेळेस मी पाऊच बनवत होते त्यावेळेस. पण बाळ जरी मांडीवरती बसलेलं असलं तरी मी पूर्णपणे तिची काळजी घेऊनच या ठिकाणी स्टिचिंग करत होते. मी ह्या गोष्टी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगत असते कारण की आपण कुठलंही काम करत असलो तर कामापेक्षा जास्त प्रायोरिटी ही आपल्याला मुलांना द्यायला लागते. मुलांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी घ्यावी लागते आणि त्याच्यानंतरच आपले आवडीनिवडी, आपले छंद जोपासावे लागतात. त्याच पद्धतीने मी सगळ्यात आधी माझ्या मुलांची काळजी घेत असते आणि त्याच्यानंतरच माझे छंद जोपासत असते. ह्या गोष्टी शेअर करते कारण जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील कदाचित त्यांच्या मनामध्ये विचार येऊ शकतात की स्टिचिंग करताना बाळ मांडीवर होतं, बाळाच्या बोटाला वगैरे लागेल का वगैरे, तर त्यांच्यासाठी मी ही गोष्ट शेअर करत आहे. तर बघा, बोलता बोलता आपले डॉक्युमेंट्स वगैरे जे होते म्हणजे कार्ड्स वगैरे जे होते ते पाऊचमध्ये ठेवून झालेले आहेत. तर तुम्ही बघितलंच असेल आपले किती पाऊचमध्ये कार्ड्स वगैरे बसलेले आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचा पाऊच कार्डसाठी घरच्या घरी बनवू शकता. याच्यामध्ये भरपूर कार्ड्स वगैरे बसतात, त्याच्यानंतर फोटोज बसतात, त्याच्यानंतर आपल्या लॉकरच्या चाव्या वगैरे देखील बसतात आणि एकाच पाऊचमध्ये आपल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जर आपण ठेवल्या तर आपल्याला पाहिजे त्यावेळेस पटकन त्या भेटतात. आणि ज्यावेळेस आपण मोठ्या पर्समध्ये अशा छोटे पाऊच वगैरे ठेवतो त्यावेळेस आपल्याला जर कुठं गेल्यानंतर एखादं डॉक्युमेंट द्यायचं असेल किंवा आधार कार्ड द्यायचं असेल तर मोठ्या पर्समध्ये त्या गोष्टी शोधत बसायला लागत नाही. हा छोटा पाऊच जरी आपण मोठ्या पर्समधून घेतला तर एकाच पाऊचमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी पटकन मिळून जातात. तर बघा, बाजूला जो ग्रीन कलरचा खणाचा पाऊच आहे त्याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर अजूनही वेगवेगळे क्राफ्टचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते देखील तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आणि आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ.